नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक पाच हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे सत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे चाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक बारा हजार एकशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभा छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक एकशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक, आवक एकशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार एकशे एकाहत्तर, जास्तीत जास्त दर एक अकरा हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक सतरा एक हजार सातशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे एक्केचाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळ धुळे बाजार समिती जात लाल, आवक एकशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पाच, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक चार हजार चारशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे साठ आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे अठरा रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार दोनशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.
यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार सतरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक सहा हजार तीनशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक सहाशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जातनिहाय मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे आहे. तुळजापूर बाजार समिती जात काट्या, आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार एकशे एकाहत्तर, जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक एकशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक, आवक एकशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोर्ड, आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक एकशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पाच, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सिन्नर बाजार समिती जात लोकल, आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे, जास्तीत जास्त दर दहा हजार पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पाच. हे होते आजचे जातनिहाय हरभऱ्याचे दर. हे दर प्रत्येक जातीमधले जास्तीत जास्त मिळालेले दर आपण या स्लाइडमध्ये बघितलेला आहे. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा जर विचार केला तर दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याची एकूण आवक होती पंचेचाळीस हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल आणि आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकोणसत्तर हजार नऊशे सहा क्विंटल, म्हणजे इथे चोवीस हजार सातशे बावीस क्विंटलने वाढ आपल्याला पाहायला मिळते.
जर आपण दरांचा जर विचार केला तर दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याचे जास्तीत जास्त सर्वसाधारण दर होते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हे दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलने हरभऱ्याचे दर आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.